आजकाल धोकादायक प्राण्यांचा वावर मानवी वस्तीकडे जास्त प्रमाणात दिसून येत आहे. रात्री, दिवसा, कोणत्याही वेळी ते बेधडकपणे येऊन लोकांवर, प्राण्यांवर हल्ले करताना दिसत आहे. त्यांच्या भीतीपोटी अनेक नागरिकांनी आपल्या घरी CCTV कॅमेरे बसवले आहेत. दिवसेंदिवस प्राण्यांच्या हल्ल्याच्या घटना वाढत चालल्या आहेत. नुकतीच एक घटना समोर आली आहे, ती म्हणजे नाशिक रोड येथील उपनगर परिसरातील जय भवानी रोडवर असलेल्या लोणकर मळा परिसरात एका घराच्या CCTV मध्ये बिबट्या फिरत असल्याचा वावर कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे संतप्त नागरिकांनी परिसरात वन विभागाने पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक रोड.